दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीसला जिल्हा परिषद शाळा निंबा येथे सावित्रीबाई फुले जयंती आणि त्याच दिवसाचे औचित्य साधून बाल आनंद मेळावा उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. विद्यार्थ्यांची भाषणे झाली. आनंद मेळाव्यासाठी भरपूर पदार्थ बनवून विक्रीसाठी मांडले होते. त्यामधून विद्यार्थ्यांना खरी कमाई समजली. शिवाय नफा तोटा, बेरीज वजाबाकी अशा संकल्पना स्पष्ट झाल्यात. रांगोळी स्पर्धा, भाषणे, आनंद मेळाव्यात सहभागी विद्यार्थ्यांना अध्यक्ष सुनील तायडेकडून बक्षीस वाटप करण्यात आले. मुख्याध्यापक राजेश तायडे सर, सोळंके सर, खेडकर सर, संचालन कुमारी चंदा पवार मॅडम यांनी मेहनत घेऊन विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित केला. याप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ रेणुका खारोडे ह्या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद सदस्या सौ मीनाताई बावणे व पंचायत समिती सदस्य पती अनिरुद्ध बबलू देशमुख, सुभाष तायडे म्हणून लाभले होते. सोबतच संजूभाऊ बावणे होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सर्व सदस्य, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष तसेच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष आणि सर्व सदस्य, गावातील प्रतिष्ठित तरुण मंडळी यांचे मोलाचे सहकार्य मिळाले. गावातील उपस्थित महिला मंडळाने कार्यक्रमाची विशेष शोभा वाढविली. MCN news मराठीकरिता लुकमान शहा, निंबा.